अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. एक, चपात्या डब्यात ठेवल्यास त्या ओल्या होऊ शकतात, त्यामुळे डब्यात ठेवण्यापूर्वी चपात्या थोड्या थंड होऊ द्या आणि डब्यात एक पातळ कागद किंवा कापड ठेवा. दोन, लसूण सोलल्यावर हाताला येणारा वास कमी करण्यासाठी हात गरम पाण्याने धुवा आणि नंतर लिंबू किंवा पाण्याचा वापर करा. तीन, हिरव्या भाज्यांमध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो, जो आरोग्यासाठी फायद्याचा असतो. चार, कुकरमध्ये भात शिजवताना कुकरच्या भांड्यातून भात उतू जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ घालावे, याने भात सांडत नाही. पाच, पदार्थात जर मीठ जास्त किंवा कमी झाले असेल तर लिंबू घालावा, चवीत फरक नक्कीच जाणवेल. सहा, भाजी बनवताना मॅगी मसाला, छोले मसाला वापरून तुम्ही जेवणाची चव वाढवू शकता. सात, तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव येते, त्यामागे पालकही खाल्ला जातो. आठ, कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तर तांदळाच्या दीडपट पाणी घाला आणि दोन शिट्ट्या कराव्यात, भात मोकळा होतो. नऊ, गोड पदार्थ बनवताना कायम जाडबुडाच्या भांड्यात करावे, ज्यामुळे ते करपत नाहीत. दहा, खसखस बारीक वाटायची असेल तर पंधरा मिनिटे आधी पाण्यात भिजत ठेवा. अकरा, नूडल्स मोकळे होण्यासाठी शिजवताना त्यात एक ते दोन थेंब तेलाचे टाकावेत आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून घेऊन थंड पाण्याखाली ठेवावेत. बारा, बटाटे लवकर उकडण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. या ट्रिकने बटाटे लवकर उकडतील. तेरा, इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या इडली पात्रातून पटकन निघतात. चौदा, कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात तुपात तळायचे असेल तर मंद गॅसवर तळावेत, फास्ट गॅसवर फ्लेमवर करू नयेत. पंधरा, भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळावे. या उपायाने भेंडीची भाजी चिकटत नाही. धन्यवाद.